धमक्या देऊन मारठोक करून पोरीसोबत त्यानं फोटो काढले. ती घाबरली. तिने आम्हाला काहीच सांगितले नाही. गावात आपले एकटेच घर, घरी सांगितले तर भांडण होतील असा विचार करून तिने घरात फवारणीसाठी आणलेले गॅस पावडर हे कीटकनाशक घेतले. त्या युवकाचे नाव घेऊन त्याच्या त्रासामुळेच विष घेतल्याचे माझ्या मुलीने दवाखान्यात नेत असताना गाडीत सांगितले. आता तुम्हीच सांगा, कसे शिकवावं पोरीले? असेच अत्याचार होत राहिले तर आम्हाला आत्महत्या करा लागेल. हे शब्द आहेत चोवीस ऑगस्ट रोजी विषप्राशन केलेल्या युवतीच्या वडिलांचे. या युवतीवर सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहे. गंभीर म्हणजेच तीन दिवस होत आले तरी पोलीस कारवाई झाली नाही.
माझी मुलगी बी एमध्ये शिकत असताना माझ्या मुलीवर एका गावातील मुलांनी बळजबरीने बळजबरीने तिच्यावर अन्याय केला आणि अन्याय करून मला तिने घरी न सांगता डायरेक्ट पॉयझन घेण्याचा प्रयत्न केला आणि पॉयझन घेतली. मी डायरेक्ट तसाच पोलीस स्टेशनला जायचं मला काही काम पडलं नाही, डायरेक्ट मी दवाखान्यात घेऊन आलो आणि तिथून मला मूर्तिजापूरवरून एफ I direct अकोल्याला केला. तो अजूनपर्यंत सुद्धा माझ्या मुलीवर काही कारवाई काही झाली नाही, काहीच नाही. अजून शासनाने पण सुद्धा काही लक्ष दिलं नाही. यातच मला एवढंच बोलायचं. माझी मागणी आहे की ज्या गुन्हेगारांना माझ्या मुलीवर हे केलेलं आहे त्याला सजा झाली पाहिजे, अगर नाही झाली तर याला शासन जबाबदार आहे.
युवतीला जेव्हा रुग्णालयात दाखल केले तेव्हा पोलिसांनी बयान घेतले, त्यानंतरच उपचाराला सुरुवात झाली असे युवतीच्या पालकांचे म्हणणे आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाणे, माना पोलीस ठाणे व शहर पोलीस ठाण्यात याबाबत माहितीच नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. असे असले तरी युवतीचे बयान घेण्यासाठी कोणते पोलीस गेले होते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याने युवतीच्या पालकांनी नाराजी व्यक्त करत न्यायाची मागणी केली आहे. पोलीस आले, त्यांनी विचारपूस केली, युवकाचे सहा कॉल आहेत. पोलीस आले, माहिती घेतली व निघून गेले. काय कारवाई केली माहीत नाही. आम्ही हॉस्पिटलात मुलीजवळ आहोत. आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. त्यांचा अत्याचार असाच राहिला तर मग आत्महत्या करण्याशिवाय पर्याय काय ठरतो, असा सवाल मुलीच्या वडिलांनी केला. युवतीच्या मोबाईलवर संबंधित युवकाचे सहा कॉल आहेत. तो फोन करून तिला ब्लॅकमेल करत असावा असा आरोप युवतीच्या वडिलांनी केला आहे. पोलीस आता या घटनेत काय कारवाई करतात हे तपासल्यानंतरच समोर येईल. सदर गाव आपल्या हद्दीत येते, मात्र आमच्यापर्यंत माहिती नाही, कोणतीही माहिती नाही किंवा तक्रार नाही. माहिती आल्यावर सांगतो अशी प्रतिक्रिया माना पोलीस ठाण्याचे ठाणेदार सूरज सुरोशे यांनी दिली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.